विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी एक बातमी, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. भारतीय हवाई दल म्हणजेच IAF यांचीच नुकतीच एक भरती जाहिरात आलेली आहे त्या संदर्भात आणि पद असणारे कमिशन ऑफिसर साधारणतः नमूद केल्या पद्धतीने 340 पदांची ही भरती असणारे आणि साधारणतः यासाठी अर्हता असणारे फक्त 12वी पास, पगार 56,100. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनी काय करायचे, जे जे तुमचे कोणी नातलग असतील, तुमचे कोणी मित्रमैत्रीण असतील जी अर्हता पात्र आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नक्कीच त्यांनाही या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. आव्हान करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने एक दर्जेदार बॅच लॉन्च केलेली आहे, ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची. यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. अगदी परिपूर्ण अशी तयारी, अगदी TCS IBPS pattern अनुसरण अगदी माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला शासकीय सेवेमध्ये या सरळ सेवा महानगरपालिका भरती प्रक्रियेमध्ये स्वतःचं स्थान निश्चित करण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरणार आहे. पहा, आलेली जाहिरात समजून घेऊयात, काय काय माहिती आहे त्याच्यामध्ये. हवाई दल सामान्य प्रवेश परीक्षा 2026 संचालक प्राधिकरण म्हणजे यांचं असणारा यामार्फत घेतली जाणारी भरती. यामध्ये पद असणारे भारतीय हवाई दल IAF शाखा फ्लाइंग ब्रांच ग्राउंड ड्युटी तांत्रिक आणि नॉन तांत्रिक म्हणजे टेक्निकल नॉन टेक्निकल साठी असणारे. अभ्यासक्रमाची सुरुवात या जानेवारी 2027 पासून होणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. अर्ज सुरू होण्याची आजचीच तारीख 10 नोव्हेंबर 2025 सकाळी 11 वाजल्यापासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 डिसेंबर 2025 पर्यंत. परीक्षेचं नाव आहे AFCAT 1 2026 NCC special entry, बरोबर. आता यामध्ये जी पदांचं डिस्ट्रीब्युशन आहे ते बघून घेऊयात. भारतीय हवाई दल सामान्य परीक्षा, सामान्य प्रवेश ऑनलाईन परीक्षा NCC special entry आणि AFCAT 1 2026 यामध्ये कमिशन कमांड यामध्ये दोन प्रकारच्या पदभरती आहेत. एक आहे AFCAT entry ज्यामध्ये फ्लाइंगसाठी 38 पद आहेत, ग्राउंड ड्युटी टेक्निकल 188 पद आहेत, ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल 114 पद आहेत आणि NCC special entry मधलं फ्लाइंग हे जे पद आहे 10% त्यासाठी जागा रिझर्व्ह आहेत. टोटल 340 पदांची ही भरती. आता त्यासाठी शैक्षणिक पात्रता समजून घ्या. AFCAT entry flying याच्यासाठी 60% गुणासह 12वी उत्तीर्ण, ज्यामध्ये फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स म्हणजे विज्ञान शाखेमधले असणारे महत्त्वपूर्ण विषय फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स विषय घेऊन 60% पेक्षा जास्त मार्क हवेत. 60% गुणांसह कोणतीही शाखेतील पदवी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणत्याही शाखेतली पदवी चालेल, 60% पेक्षा जास्त त्यामध्ये मार्क हवेत. 60% गुणासह किंवा 60% गुणासह BE आणि BTech असणं गरजेचं आहे. पुढं AFCT entry ground duty technical याच्यासाठी 50% गुणासह 12वी उत्तीर्ण, फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे विषय आवश्यक. 60% गुणासह BE आणि BTech या पदांसाठी ते अप्लाय करू शकणार आहेत. आणि हे AFCT entry non टेक्निकलसाठी 60% गुणासह कोणत्याही शाखेची पदवी फक्त अपेक्षित आहे. BCom चालेल. 60% गुणासह BBA, MB, BMS, BBS, CA, CMA, CS, CFA किंवा BSc finance. खूप कॉमन असं असणारी अर्हता आहे. अनेक विद्यार्थी मित्र याला अप्लाय करू शकणार आहेत. NCC special एंट्रीसाठी NCC air wing senior division C प्रमाणपत्र, सी सर्टिफिकेट यांच्यासाठी त्यांना हे पदामध्ये अर्ज करता येणार आहे. बघा किती म्हणजे नॉर्मल अशी असणारी अर्हता आहे. पुढं यामध्ये एज क्रायटेरिया बघून घेऊयात. 1 जानेवारी 2027 रोजी फ्लाइंग ब्रांच या पदासाठी 20 ते 24 वर्ष असणं वयोमर्यादा अपेक्षित आहे. ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल टेक्निकलसाठी 20 ते 26 वर्ष एज क्रायटेरिया दिला आहे. नोकरीचं ठिकाण आहे संपूर्ण भारत. AFCT entry याच्यासाठी जी फीज आहे 300, सॉरी, 550 प्लस GST आणि NCC special एंट्रीसाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. सांगितल्या पद्धतीने शेवटची तारीख आहे 14 डिसेंबर 2025 अर्जाची. परीक्षा कधी होईल? 31 जानेवारी 2026 ला. आता प्रत्यक्षात भारतीय हवाई दल यांची जी काही PDF स्वरूपात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईटही सांगणार आहे आणि संपूर्ण जाहिरात समजून घेऊयात. बघा काय माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये. यामध्ये संपूर्ण डिटेल दिले गेले. खूप मोठी PDF आहे, त्यातल्या मुख्य गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. बघा, इंडियन एअरफोर्सची असणारी advertise date, submission online application 17 November 2025 to 14 December 2025. बघा, यामध्ये एक्झामिनेशन will conducted 31 January 2026.
यामध्ये प्रत्येक पदाविषयीची माहिती मी दिलेली आहे. फ्लाइंग असू द्यात, ग्राउंड ड्युटी टेक्निशियन असू द्यात, ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल असू द्यात, फ्लाइंग, यामध्ये मेन वुमेन वॅकन्सीच्या म्हणजे कोणकोणत्या जागा किती आहेत, मेन आणि वुमेन दोघांसाठीच्या रिक्त जागा दिलेल्या आहेत. ज्यामध्ये SC सर्टिफिकेटवाल्यांसाठी जे असणारं त्यामध्ये 10% रिझर्व आहेत, तेही अगोदर तुम्हाला सांगितलं आहे मी. बाकी खूप सारी माहिती आहे, टाईप ऑफ कमिशन या संदर्भात, एलिजिबिलिटी कंडिशन, याही गोष्टी तुम्ही PDF download करून ठेवा. 100% त्या डिटेल्स सगळ्या तुम्हाला तिथं उपलब्ध होतील. ही वेबसाईट, याच्यावरती ही PDF मिळेल, त्याच्यामध्ये सगळ्या डिटेल दिले गेलेले आहेत अगदी PDF स्वरूपामध्ये. खूप सारी माहिती आहे, ज्यातल्या महत्त्वपूर्ण जेवढ्या काही बाबी आहेत त्या ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. कोण अप्लाय करू शकतो, त्याची शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा आणि अर्ज कशा पद्धतीने, या सगळ्या गोष्टी याच्यात नमूद केलेल्या आहेत. म्हणजे कसा अर्ज करायचा, कोण एलिजिबल आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला त्यासाठी PDF download करावी लागेल, ती मेथड समजून घ्यावी लागेल, एक्झाम कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल, इथून मागे कशा पद्धतीने एक्झाम झाली, त्यासाठी तुम्हाला अगोदर पूर्वतयारी करावी लागेल. यासाठी अर्ज करण्यासाठी जी अर्हता दिलेली आहे अगदी नॉमिनल अशी आहे, ज्यामध्ये अनेक विद्यार्थी मित्र याच्यामध्ये अर्ज करू शकणार आहे. जास्तीत जास्त शेअर करायचा आहे अशा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे नातलग असू द्यात, मित्रमैत्रीण असू द्यात, जेणेकरून या भरती प्रक्रियेमध्ये त्यांना समाविष्ट होता येणार आहे. आपणही जर यामध्ये पात्रता धारण असाल तर 100% तुम्हालाही या माहितीचा खूप लाभ होणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्या. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं तुमचं काम आहे, त्यामुळे ते करणंही गरजेचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, जाहिरात घेऊन. तुर्तास good bye and take care.